Palghar नगर परिषदेमध्ये आज तीन वाजता उमेदवारी अर्ज मागे घेण्याची वेळ संपलेली आहे. आता सध्या आपण जर बघितलं तर मी पालघर नगर परिषदेच्या समोर उभा आहे आणि स्वतः विक्रमगडचे आमदार जे हरिश्चंद्र भोये आहेत, त्याचनंतर भाजपाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे आहेत कैलास म्हात्रे आणि सर्व भाजपाची टीम जी आहे ही नगर परिषदेमध्ये आहे. स्वतः सर, आपण या ठिकाणी आलेले आहेत, किती जणांनी उमेदवारी अर्ज मागे घेतलेले आहेत? आपल्यामधला सुद्धा एकाने बंडखोरी करून उमेदवारी अर्ज भरलेला होता प्रशांत पाटीलने, त्यांनी पण घेतला का आणि काय एकंदरीत चित्र आहे?
भारतीय जनता पार्टीचे आज उमेदवारी मागे घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो होतो. या ठिकाणी आमचे निष्ठावंत कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टी ज्यांनी वाढवली आणि ती टिकवली असे कार्यकर्ते या ठिकाणी होते. त्यांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरले होते, परंतु शेवटी भारतीय जनता पार्टी हा एक परिवार आहे आणि ते स्वार्थासाठी काम करत नाही हे कार्यकर्ते सगळे, आणि त्यामुळे त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांची समजूत काढली आणि त्या ठिकाणी त्यांनी फॉर्म मागे घेतलेले आहेत. भारतीय जनता पार्टी त्यांच्या सदैव पाठीशी, मी आमदार म्हणून त्यांच्या सदैव पाठीशी राह राहेन आणि या पालघर नगरामध्ये इतिहास घडणार आहे. पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी विजय होणार आहे, या ठिकाणी एकदाच होणार आहे आणि तो आम्ही कुठल्याही परिस्थितीत आम्ही ही निवडणूक जिंकू.
पण सर, असा एक सूर आहे की जे नवीन कार्यकर्ते जे भाजपामध्ये दाखल झालेले आहेत त्यांना तिकीट मिळालेले आहेत, मात्र जे जुने निष्ठावंत कार्यकर्ते आहेत ते कुठेतरी यापासून अलिप्त आहेत.
जुने नाही काही मिळाली, काही नवीन यांना मिळाली आणि त्याच्यातून जे जुने थोडी नाराजी होती, परंतु शेवटी आम्ही निष्ठावंत कार्यकर्ते आहोत आणि निष्ठेला महत्त्व देतो, कारण आम्ही हा संघर्षातून पक्ष वाढवलेला आहे. त्यामुळे हे जे कोणी थोडीशी नाराजी होती ती दूर झालेली आहे आणि निष्ठेने काम करणार आणि आम्ही आमच्या पक्षाला विजयी करणार.
किती किती उमेदवारांनी अर्ज मागे घेतले?
तर चार उमेदवारांनी मागे घेतले.
काय नाव त्यांचे?
ना तेजसिंग हजारी, त्याचप्रमाणे लक्ष्मी मॅडम हजारी, प्रशांत पाटील यांनी मागे घेतले.
निश्चितच आज शेवटच्या दिवशी जे उमेदवारी अर्ज मागे घेण्याची वेळ होती त्यामध्ये भाजपाच्या चार उमेदवारांनी अर्ज मागे घेतलेले आहेत. यामध्ये काही जुने कार्यकर्ते होते, काही नवीन कार्यकर्ते होते, मात्र हा पक्ष निष्ठावंत कार्यकर्त्यांचा आहे आणि त्यामुळं आम्ही त्यांची मनधरणी करून हे अर्ज मागे घ्यायला लावलेत असा सुद्धा आमदार भोये यांनी सांगितलेला आहे. Vijay Gaikwad, T V nine Marathi, Palghar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.